हॅलो, हाय, नमस्कार. Chiku Cherry आणि आई या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी केलं होतं मिसळ पाव, त्याची रेसिपी तुमच्याशी मी शेअर करत आहे, ते नक्की पहा. हा, फ्लँकीस दे.
Bye.
Bye नाही करायचं लगेच, फ्लँकीस दे.
Pancake.
अगं फ्लँकीस असा बोलायचं नाही.
Pancake.
हा बोल, खवा खाल्ला का? बोल बोल ना गुडिया. ई तोंडात बोट घालतात का? गंदूबात तसं करतात का? तू बोल, या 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 खेळायला या माझ्या बरोबर सगळ्यांनी. तू कुठं जाते खेळायला? दादू हाय बोल. हाय दादू, तू बोल ये ये या. हा, मातांची पिपीप घेऊन जा, मातांची पिपीप घेऊन जा. हा ठीक आहे ना? तुला नकोय ना पिपीप? नको? मग देऊन टाकायची का ही पिपीप तुझी? पिपीप नकोय ना तुला? हा काय दीदी नाही द्यायची? मग कोणाला पाहिजे? दीदीला. दादूची कोणती आहे पिपीप? दादूची पिपीप कोणती आहे? तू तू दादाला कसा फट्टा देती? दादाला कसा फट्टा देती बोल ना. दादाची बोलतोय तो, दादाची दे त्याला, दे. हात सोड दीदी, दिदू हात सोड, हात बोल म्हणून हात सोड दीदी, दीदी हात सोड, दादूला बसू देत. हात सोड, सोड पटकन हात, चल. मग तू सोड ना त्याच्या हात सोड. त्याची गाडी आहे ती कोणाची आहे? कोणाच्या घरी जायचं आता तुला? आ आणि आपल्या घरी कोण आलं होतं?
खोका येतो ना तुला? बरं नाही वाटत बाबा, चालक चालक छलदीन खोकला होतो. हा मम्मा प्यायचा आहे? चल इकडे चल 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 चल. दादूला नाही देणार तू मम्मा? दादूला नाही देणार? आ? झालं? प्यायचं अजून. ठीक आहे, मी लावते, आई लावाल दे. हा ठीक आहे, लाव. मारताना तसं करतात का? तुला फट्टा खायचा आहे का? दादू का त्रास देतो? द्या इकडे बॉटल, द्या बॉटल दे ना, आई ठेवून देते. हां हां दे, अजून प्यायचे ना, फट्टा दे.
आपण बनवणार आहोत झणझणीत मिसळ पाव. आता पहा, मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. 2 आपल्याला वाटणला लागणार आहेत आणि 2 आपल्याला फोडणीला लागणार आहेत. आलं लसूण घेतलेलं आहे आणि खोबरेच आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे.
हे पहा, आता मी हे खडे मसाले घेतलेले आहेत. इलायची, लवंग, काळी मिरी, जिरं, दगडी फूल किंवा त्याला चक्री फुलंही म्हणतो आपण, आणि दालचिनी, धणे आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता आपल्याला 1 चमचा धणे लागणार आहे आणि 1 चमचा आपल्याला तीळ घ्यायचा आहे. हळद हवी आहे, लाल तिखट आणि हा पहा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही काळा मसाला यूज करू शकता. पहा, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. हे पहा, आपली ही मटकी मी धुवून घेतलेली आहे. आता गॅसवरती मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण हळद टाकणार आहोत आणि चवीपुरतं मीठ. आता आपण मटकी आहे ते आपण शिजवून घ्यायचे आहे. एक 4-5 मिनिट ठेवायचे आहे फक्त, थोडीशी शिजली पाहिजे आपल्याला. हे पहा, आता मी 5 मिनिट ही व्यवस्थित शिजवून देणार आहे मटकी. हे पहा, मी कढई गॅसवर ठेवलेलं आहे गरम करायला. त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. हे पहा, यामध्ये मी खडे मसाले आहेत ते टाकून घेणार आहे आणि अलगद भाजून घ्यायचे आहेत आपल्याला ते. 1 चमचा धणे, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा जिरे. आता हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी त्याला जळू द्यायचे नाहीयेत. आता यामध्येच मी आलं आणि लसूण टाकून घेत आहे. हे आपल्याला छान परतायचं आहे. आता आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे, थोडं थंड होऊ द्यायचं आहे. हे पहा, आता हे आपल्याला व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. आता पहा, या कढईमध्ये मी हे खोबरे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कोणतेही मसाले किंवा खोबरं एकदम काळं करायचं नाहीये, त्याची चव कडवट येऊ शकते. अलगद भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी कांदा टाकत आहे. कांदाही छान परतून घ्यायचा आहे थोडंसं तेल टाकून.
आता हा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा तुम्ही गॅसवरही पूर्ण भाजून घेऊ शकता किंवा अशाही पद्धतीने तुम्ही करू शकता. हे पहा, खोबरं मी असं छान पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. आता ते आपण बारीक करून घेणार आहोत. हे पहा, खोबरं असं छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. कांदा पहा, अशा प्रकारे आपल्याला लाल बुंद भाजून घ्यायचा आहे, मंद आचेवर घ्यायचा आहे. आता 5 मिनिट आपल्याला हा थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. हे पहा, मिक्सरमध्ये आता मी हा कांदा टाकून घेतलेला आहे. आता त्यामध्येच आपल्याला जे वाटण आहे पहा आपण करून घेतलेलं, हे यामध्येच टाकायचं आहे. हे पहा, छान आता आपलं वाटण झालेलं आहे करून. हे पहा, आता आपली मटकी छान शिजलेली आहे. आता हे आपल्याला मटकी बाजूला काढून घेणार आहोत आणि पाणी बाजूला ठेवणार आहोत. पाणी आपल्याला शिजताना टाकायचं आहे. हे पहा, आता मी मटकी काढून घेतलेली आहे. हे पहा, कांदा मी आता असा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की आपण फोडणी करूयात. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी कढीपत्ता टाकत आहे. आता कांदा टाकून घ्यायचा आहे. हे छान आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला लाल झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला छान मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. आता पहा, लाल झालेला आहे आपला कांदा. आता यामध्ये वाटण आहे आपण केलेलं ते टाकून घेणार आहोत. आता आता हे वाटण आपल्याला त्याच्यामध्ये छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे परत. आता यामध्ये मी कांदा लसूण टाकत आहे, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट. लाल तिखट पहा, जास्त तुमची लाल तिखट एकदम लाल नसेल, काळसर असेल तर तुम्ही बेडगी मिरचीची पावडर हे यूज करू शकता तरीसाठी. लाल तिखट आणि हे मसाले आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. खडे मसाले आहेत आणि लाल तिखट, त्याच्यामुळे आपली ही मिसळ खूप छान झणझणीत होते. व्यवस्थित परतू घ्यायचं आहे. हे पहा, साईडने आता तेल सुटायला लागलेलं आहे आपल्याला मसाल्याला. असं तेल सुटूपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी खोबरे आहे ते आपलं बारीक केलेलं आहे ते टाकून घेणार आहे आणि आता हे यामध्ये परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता मसाला आपला छान परतलेला आहे वाटण. आता यामध्ये आपण मटकी जी आपण हे पहा शिजवली होती त्याचं जे पाणी आहे ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पहा, आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे परत. आता पहा, यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकत आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित हे पहा 4 ते 5 मिनिट आपल्याला छान हे उकळू द्यायचं आहे. हे पहा, आपले मिसळ छान आता उकळत आहे. यामध्ये आता मी कोथिंबीर टाकून घेत आहे. हे पहा, आता आपल्याला छान ही तरी आलेली आहे. हे पहा व्यवस्थित आणि छान उकळलेली आहे. आता आपण सर्व करून घेऊयात.
पहा, आता ही झाली आपली मिसळपाव तयार, छान झणझणीत अशी मिसळपाव.